कोल्हापुरात Chhatrapati Shahu Institute of Business Education and Research म्हणजेच सायबर यांच्या वतीनं 19 व 20 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. भविष्याचे परिवर्तन, व्यवस्थापन, तंत्रज्ञान, सामाजिक परिणाम आणि पर्यावरणीय जबाबदारी या विषयावर ही परिषद होणार असून यामध्ये 100हून अधिक संशोधन निबंध सादर होणार आहेत. या परिषदेबाबत माहिती देण्यासाठी झालेल्या पत्रकार परिषदेला प्राध्यापक भोसले, प्रभारी संचालिका डॉक्टर बिंदू मेनन आणि Dean of School of Business MS Mane उपस्थित होते. सायबर महाविद्यालय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने कोल्हापुरात 19 व 20 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. भविष्याचे परिवर्तन, व्यवस्थापन, तंत्रज्ञान, सामाजिक परिणाम आणि पर्यावरणीय जबाबदारी यामधील नवसंकल्पना या परिषदेचा प्रमुख विषय आहे. या परिषदेच्या निमित्तानं 100हून अधिक संशोधन निबंध सादर करण्यात येणार आहे. दरम्यान, सायबर महाविद्यालयानं नुकतंच NIRF 2025 मानांकनात राष्ट्रीय स्तरावरील महाविद्यालयीन श्रेणीत स्थान पटकावून कोल्हापूरचा मान उंचावला आहे. परिषदेच्या यशस्वी आयोजनासाठी सायबर ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रणजित शिंदे, सचिव CA HR Shinde आणि प्रभारी संचालिका डॉक्टर बिंदू मेनन यांचं मार्गदर्शन लाभत आहे.
सायबर महाविद्यालयातर्फे येत्या 18 आणि 19 आणि 20 तारखेला 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ह्या परिषदेमध्ये भविष्याचे परिवर्तन, व्यवस्थापन, तंत्रज्ञान, सामाजिक परिणाम आणि पर्यावरणी यामधील नवकल्पना ह्या विषयावरती हे 2 दिवस आंतरराष्ट्रीय परिषद होत आहे. या परिषदेमध्ये नेपाळ विद्यापीठ असेल, मॉरिशस विद्यापीठ आहे, श्रीलंका विद्यापीठ आणि आपलं सायबर महाविद्यालय अशा संयुक्त विद्यमाने ही 2 दिवसाची परिषद आयोजित केली. या परिषदेमध्ये 100हून अधिक पेपरचं प्रेझेंटेशन, संशोधन पेपरचं प्रेझेंटेशन होणार आहे. त्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन ह्या दोन्ही माध्यमात त्याचं सादरीकरण होईल. यामध्ये श्रीलंकन विद्यापीठाच्या ज्या आदरणीय मॅडम आहेत, तिथल्या सिनियर प्रोफेसर्स आहेत, त्या या ठिकाणी येऊन प्रत्यक्षात विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. आणि कॅस्प्रो कंपनीचे जे प्रमुख आहेत राठोड साहेब, तर ते पण या उद्घाटन प्रसंगी असणार आहेत. आपला 2 दिवसीय परिषद ही सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत असणार आहे. पहिल्या दिवशी प्रेझेंटेशन्स, पहिल्या दिवशी उद्घाटन सोहळा आणि ह्या सगळ्या कीनोट स्पीकर त्यामध्ये बोलतील आणि दुसऱ्या दिवशी जेवढं संशोधन पेपर आहे त्याचं सादरीकरण होऊन नंतर शेवटला त्याचा समारोप होईल. तर सुमारे 100हून पेपर आणि ऑलमोस्ट ऑल 200 ते 300 लोक या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत. त्यामध्ये देशातल्या विविध राज्यातली लोकं आणि प्लस महाराष्ट्र आणि आपल्या जवळपासच्या जिल्ह्यातली लोकं, की ज्यामध्ये PhD संशोधक आहेत, प्राध्यापक आहेत, इवन इंडस्ट्रियलिस्ट आहेत, अशा वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे लोक या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत. तर या परिषदेमध्ये कोल्हापुरातल्या आणि स्थानिकांनी किंवा बाकीच्यांनी पण सहभाग घ्यावा असं आदरणीय संचालक मॅडम, डीन मॅडम आणि सायबर परिवारातर्फे विनम्र आम्ही त्या संदर्भातल्या सगळ्यांना विनंती करत आहोत.